नमस्कार. सर्व महिला भगिनींना अ, माझ्याकडनं नवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज अ, तिसरी माळ आहे आणि अ, टिपटॉपची जी टीम आहे त्या सर्वांनाही माझ्याकडनं खूप खूप धन्यवाद. आणि मी आपले आभार मानते की आज तुम्ही मला इथं इन्व्हाइट केलं आणि अ, नवरात्रीच्या या पावन पर्वावरती एक देवीचा आशीर्वाद म्हणूनच मला आज इथं तुम्हाला भेटता येते आणि तुमच्याशी संवाद साधता येणार आहे, याचा मला फार आनंद आहे.
आपल्या आयुष्यामध्ये सुरुवातीपासून स्वकमाईतून शिक्षण पूर्ण करण्याची जी जिद्द कशी निर्माण झाली त्याच्यामध्ये, तर त्याच्याबद्दल काही तुम्ही बोला.
नमस्कार, मी सौ यामिनी अमोल मठकरी, गुंतवणूक सल्लागार आणि सामाजिक कार्यकर्ता म्हणून काम करते. अ, तसं पाहायला गेलं तर अ, शिक्षण जिद्दीने घेणं म्हणजे माणसाला प्रत्येकाला वाटतं की आपलं शिक्षण एकदम झालं पाहिजे, काहीतरी आपल्याला अचिव्हमेंटेबल करायचंय. पण अ, माझ्या बाबतीत थोडा वेगळा विषय झाला. लहानपणी आमच्याकडे अ, माझे बाबा देशाबाहेर होते एक पाच सात वर्ष, तर मला त्यांचा वेळ खूप कमी मिळाला तसा. तर आम्ही काहीतरी मी चौथीत असतानापासून तर दहावीपर्यंत ते आमच्यासोबत नव्हते. पण आमच्या घरामध्ये कडक शिस्त बाबांची आणि आईची. आणि अ, माझ्या वडिलांचा एकच इच्छा होती की मी पूर्ण शिक्षण नाही घेऊ शकलो, पण तुम्ही शिकायलाच पाहिजे. दहावी बारावी नंतर ते दहावी नंतर आले आणि बारावी झाल्यानंतर मी लहानपणापासून घरामध्ये एकत्र कुटुंब आणि मी एकटी मुलगी म्हणून अतिशय लाडात आणि लाडात वाढल्यामुळे जिद्दी स्वभाव खूप होता. आणि बारावी नंतर त्यांनी मला सांगितलं की अ, आतापासून तुम्ही स्वतःचं शिक्षण स्वतः करायचं. मी त्यांना रिप्लेसमेंटमध्ये बुवा आपण असं नाही विचारू शकत आहे की का, पण त्यांनी एकच सांगितलं की बाहेर मी एक कल्चर पाहिलंय की सु- मुलं स्वतःच्या पायावर स्वतः उभे राहतात आणि स्वतःचं शिक्षण स्वतः करतात. त्यामुळे माझी इच्छा आहे की माझ्या मुलांनी तसंच तयार व्हावं. आणि मी त्यांना कुठलेही आर्ग्युमेंट न करता चॅलेंज ॲक्सेप्टेड म्हणून मी ते चॅलेंज घेतलं. खरं तर ते खूप डिफिकल्ट होतं, कारण माझं स्वप्न होतं की मला प्रोफेसर व्हायचं होतं आणि पीएच डी करायची होती, की एक डॉक्टर प्रोफेसर यामिनी असे एक लावून घ्यायची फार इच्छा होती. पण मला त्या क्षणाला कळलं नाही की हा संघर्ष किती मोठा होणार आहे. आणि मी एक कॉम्प्युटर क्लासेसमध्ये समथिंग एक अ, संस्थाच होती, तिथं मी शिकायला सुरुवात केली आणि त्यांनी काय बघितलं माझ्यात माहिती नाही, ते मला म्हणले की तू इथं शिकवायला सुरुवात कर आमच्यासोबत. आणि तीच एक जर्नी माझी सुरू झाली आणि त्या पैशांमधनं मी माझं शिक्षण पूर्ण केलं. आणि मी ठरवलं की ही जिद्द जी आहे आता माझ्या वडिलांनी मला दिलेलं आहे, त्याच्यामुळे मी हे पूर्ण करूनच राहणार.
संगणक शिक्षिका ते उद्योजक हा प्रवास करत असताना आयुष्यात कुठली मोठी शिकवण तुम्हाला त्या ठिकाणी मिळाली?
संगणक शिक्षिका ते उद्योजिका या तिन्ही गोष्टींमध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रामाणिकपणा, नाही, सातत्य, संघर्ष केल्याविना तुम्हाला काहीही मिळत नाही. काही जर तुम्हाला आयुष्यात वेगळं अचीव करायचंय तर संघर्ष हा तुमच्या मागे आहे. तर मला असं वाटतं की तुम्ही प्रामाणिकपणे येणाऱ्या परिस्थितीला तोंड देत कुठेही हार न मानता जर ती गोष्ट सातत्याने करत राहिला तर नक्की एक दिवस तुम्ही तुमच्या ध्येयाकडे पोहोचता.
समाजामध्ये काम करत असताना सामाजिक भान ठेवून एक जोडलेली नाळ ही कशा प्रकारे निर्माण झाली की आज वेगळ्या प्रकारचे राजकारण असेल, समाजकारण असेल, तर याच्यावरती तुमची आज वेगळी ओळख त्या ठिकाणी पटलावरती आहे. तर समाजामध्ये काम करत असताना आलेले अनुभव किंवा नाळ कशी जोडली की समाजामध्ये तुम्हाला त्या ठिकाणी प्रखरतेने ओळखलं जातं. राजकीय हा विषय हा वेगळा, पण सामाजिक मध्ये कसं तुम्हाला ओळखलं जातं?
हा प्रवास आता आताचा नाहीये, कारण जेव्हापासून मी काम करायला सुरुवात केली, आधी माझा स्वभाव अगदी न बोलका, म्हणजे बोलायचंच नाही, कोणाशी ओळखच करून घ्यायची नाही असं होता. पण देवाच्या कृपेने जेव्हा देवाला तुम्हाला कुठेतरी पोहोचवायचं असतं तर तसेच लोक तुम्हाला भेटवतो. आणि माझा अनुभव असा होता की मला कामच सेल्स मार्केटिंगचं मिळालं, म्हणजे सगळीकडे मी सेल्स मार्केटिंग आणि तिथं बोलल्याशिवाय काही विकलंच जात नाही. त्याच्यामुळे लोकांना भेटणे आणि बोलणे, पण मोस्टली काय होतं की कंपनीमध्ये तुम्ही प्रोफेशनली त्यांच्याशी म्हणजे टचमध्ये येता. पण माझं असं व्हायचं की जोही व्यक्ती मला भेटायचा, तो माझा कुठला क्लायंट असू दे की सोबतचे ऑफिसचे कलिग, त्यांना कुठेतरी माझ्यामध्ये एक वेगळा आपुलकी जाणवायची आणि ते त्यांचे पर्सनल काही प्रॉब्लेम्स असले किंवा काही असले तर ते मला सांगायचे आणि त्यातून त्यांना सोल्युशन तरी मिळायचं किंवा समाधान तरी. आणि मी पाहिलं की लोक आपल्याशी खूप इमोशनली पण कनेक्ट होत आहेत. आणि असं करत करत म्हणजे आजपर्यंत मी जो मॉब माझ्या आयुष्यामध्ये आहे तो सगळं असं आहे की माझे कोणी क्लायंट आहेत, कोणी काही आहे, पण माझ्या घरातल्या नातेवाईकांपेक्षा माझ्या प्रत्येक वेळेसाठी किंवा माझ्या जीवनामध्ये काहीतरी मी अचिव्हमेंटेबल केलं तर त्यांना जास्त आनंद होतो. असे माझे हे सगळे बाहेरचे लोक आहेत की जे माझ्याशी इमोशनली आणि सर्वच दृष्टीने जोडले गेले. आणि त्याचा प्रवास माझा समाजकार्यात आणि राजकारणापर्यंत जो पोहोचला तर कुठेतरी या लोकांचा हात आणि आशीर्वाद त्यामध्ये आहे.
सामाजिक मध्ये काम करत असताना तुमचं वैयक्तिक जीवन आणि कौटुंबिक याला कसा वेळ देतात आणि समाजासाठी कसा वेळ काढतात?
याचं मी एक सांगू शकते की आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब, त्यांच्याकडेही चोवीस तास आहे आणि आपल्याकडेही चोवीस तास आहे. पण ते जे काही काम करत आहेत करत आहेत त्यापेक्षा मी कुठेच काही नाही. म्हणजे त्यांच्या पुढे मी अगदी त्यांच्या मुलीच्या प्रमाणे आहे की जिथं माझं काम अगदी छोटं आहे आणि ते आज पूर्ण देश चालवत आहेत त्याच चोवीस तासामध्ये. तर मला असं वाटतं की मी जे करते ते अजून तेवढं मोठं नाहीये, म्हणजे त्या लेवलिंगला. आणि दुसरी गोष्ट की जेव्हा तुम्ही समाजाचं कार्य स्वीकारता तर तुमचं कुटुंब, समाजच तुमचा हा कुटुंब व्हायला लागतो कुठेतरी. आणि त्यावेळेला तुम्हाला कुटुंब वेगळं आहे आणि समाज वेगळा आहे असं म्हणून चालत नाही. कुटुंबाला घेऊन तो समाज हँडल करताना ही माझी दोघेही भूमिका माझ्या आहेत, म्हणून तो बरोबरीला वेळ देऊन ते काम तुम्हाला साध्य करावं लागतं असं मला वाटतं.
समाजकार्यात करत असताना एक महिला म्हणून तुम्हाला आलेला एखादा प्रसंग, अडचण की ज्याच्यामुळं तुम्ही मागे खेचला गेला आहात, की आज आपण म्हणतो की पुरुषाबरोबर महिलांनी खांद्याला खांदा लावून काम केलं तर शंभर टक्के तो तिथला तिचा जो प्रवास आहे तो त्या ठिकाणी यशस्वी होतो. परंतु तुम्हाला असं आयुष्यात कुठला प्रसंग आला की आज मी महिला आहे आणि मी हे काम कसं करू, असं याकडे तुम्ही कसं पाहता?
मी आज एक सांगेन या बाबतीत की जरी आपला देश एवढा पुढारलेला आहे, सगळ्या गोष्टी आहेत, पण महिलांचा संघर्ष काही अजून संपलेला नाही. म्हणजे तुम्ही कुठेही गेलात तरी सुद्धा एक महिला म्हणून तुम्हाला सातत्याने एकही क्षण असं जात नाही की तुम्हाला परीक्षा द्यायला लागत. तुम्ही आज म्हणजे घर, मुलं, सगळं जबाबदारी सांभाळून जेव्हा महिला बाहेर पडते, ऑलरेडी ती अर्धी परीक्षा देऊन आलेली असते, पण तिला या पुरुष प्रधान संस्कृतीमध्ये लोकांच्या बरोबरीत उभं राहून जेव्हा काम करायला लागतं, ती तिथं सुद्धा स्वतःचा तो आत्मसन्मान, स्वाभिमान जपण्यासाठी हजार टक्के प्रयत्न करते, पण तरी सुद्धा काही लोकांकडनं तिला डावललं जातं किंवा काही असे अनुभव येतात की अजून तू एबल नाहीये किंवा शेवटी तू एक महिला आहे, तुला हे जमणार नाही किंवा तू अजून त्या लेवलिंगला पात्र नाही. आणि इव्हन मानधन जे मिळतं जेव्हा कोणी काम करतं महिला, त्यावेळेला सुद्धा असं होतं की पुरुषांपेक्षा त्या महिलेला त्याच कामाचे कमी पैसे दिले जातात. ही जी अडचण आहे, म्हणजे आज मी स्वतःवर सांगते की मी माझे एक हजार एक टक्के प्रयत्न बाहेर करत असते, पण कुठेतरी जेव्हा मला हा अनुभव येतो की कुठेतरी आपल्याला माघार घ्यायला लागतीये किंवा हे सांग सांगणं येते की अजून तू त्या गोष्टीसाठी एबल नाही, त्यावेळेला महिला म्हणून मला फार वाईट वाटतं की ही गोष्ट लवकरात लवकर आपल्याकडे बदलली गेली पाहिजे आणि महिलांना योग्य तो सन्मान, आपण म्हणतोय नवरात्री आहेत पण त्या फक्त नवरात्री पुरतं नाही तर कायमस्वरूपी या महिलांना सन्मान लोकांकडनं दिला गेला पाहिजे.
आपण संघटनेत असताना लोकांशी त्या ठिकाणी संवाद साधताना आपण मूल्य कुठली जपली जातात प्रामुख्याने?
कुठल्याही संघटनेमध्ये तुम्ही काम करताना सगळ्यात महत्वाचं असतं की ती संघटना आहे ते तुमच्या कायम लक्षात राहिलं पाहिजे. त्याच्यामध्ये नैतिकता तुम्ही जपली पाहिजे. सर्व जे लोक घटक बांधव तुमच्यासोबत आहेत त्यांच्यासोबत कुठलाही कमी जास्तपणा किंवा त्यांचा मान अपमान सांभाळणं, त्यांना बरोबरीत वागवणं आणि कोणावरही अन्याय होणार नाही ही बाजू त्यांची सांभाळून घेणं. आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे संघटना जेव्हा काम करते त्यामध्ये पैसा नसतो. तुम्ही एक सामाजिक लेवलला ते काम करत असता.
तर त्या मोमेंटला तो प्रत्येक व्यक्ती त्याच्या आयुष्यातला खूप महत्वाचा वेळ, मौल्यवान वेळ तुम्हाला देत असतो. त्याच्यामुळे त्या व्यक्तीच्या अडचणी काय, त्याच्या जीवनात काय संघर्ष आहे, त्याला तुम्ही किती साथ देताय आणि त्याच्या सुखदुःखामध्ये किती सहभागी होताय, त्यावर डिपेंड असतं की तो व्यक्ती तुमच्यासोबत किती अटॅच राहणार आहे. त्यामुळे संघटनेत काम करताना त्या व्यक्तीला सांभाळणं जास्तीत जास्त, तो एक व्यक्ती शंभर व्यक्तींच्या बरोबरही तुमच्यासाठी उभा राहील जर तुम्ही त्याची ती एक अडचण समजून घेतली तर. तर मला असं वाटतं की संघटनेमध्ये काम करताना प्रामाणिकपणा सगळ्यांसोबत जपणं, नैतिकता आणि सर्वांसोबत समानता ठेवून कोणावरही अन्याय होऊ होणार नाही याची शाश्वती घेणं आणि त्यांना फॅमिली म्हणून वागवणं हे फार महत्वाचं आहे.
तर पूर्वीच्या काळी चूल आणि मूल जी महिला उंबऱ्याच्या बाहेर पडत नव्हती, परंतु आज देशाच्या उच्चतम पदा म्हणजे जिथं आपण देशाचं पहिलं नागरिकत्व, राष्ट्रीय पद, राष्ट्रपती पद ज्यांनी प्रतिभाताई पाटील यांनी भूषवलं, म्हणजे ती आज महिला आज ग्रामीणमध्ये न राहता आज मोठ्या पदावरती त्या ठिकाणी विराजमान होऊन आज पूर्ण देशाचा कारभार ती पाहते. अशा महिला की ज्यांचं आपण आज आपण मार्गदर्शन करतो, परवाचं जे युद्ध झालं त्याच्यामध्ये महिलांची भूमिका त्याच्यामध्ये प्रखरतेने होते असते, तर युवा पिढीला याच्या माध्यमातून तुम्ही काय संदेश देता?
आजच्या युवा पिढीला मी यातनं हे सांगेन की जसं कृष्णाने सांगितलंय की कर्म करा, फळाची अपेक्षा करू नका. तर तुम्ही कुठल्याही कितीही देश ए आयच्या लेवलला जाऊ देत का कुठेही जाऊ दे, शेवटी परमेश्वराचे म्हणजे तुम्ही जेही काम करता ना सकाळ ते संध्याकाळ, जो विचारही करता, तर खालचे आपल्या आजूबाजूचे लोक किती त्याच्या नोंदी ठेवतात ते माहिती नाही, पण परमेश्वराच्या डायरीमध्ये तुमच्या सगळ्या गोष्टींची नोंद होत असते. तर त्याच्यामुळे निस्वार्थपणे काम करणं आणि जर तुम्ही समाजासाठी काम करायला आला आहात तर तिथं तर अगदीच तुम्ही कुठली अपेक्षा न ठेवता तुमचं हंड्रेड पर्सेंट एफर्ट देणं ते फार केलं पाहिजे. तरच कुठे ना कुठे माझा हा विश्वास आहे की परमेश्वर तुमच्या केलेल्या प्रत्येक कर्माचं फळ कुठे ना कुठे कुठल्या वेगळ्या रूपात तुम्हाला देत असतो. तर त्याच्यामुळे प्रामाणिकपणे कोणालाही न फसवता तुम्ही निस्वार्थ काम करणं फार अपेक्षित आहे.
एक शेवटचा प्रश्न घेत आहे की आता आजकाल कोरोनाच्या काळामध्ये पहिला मोबाईल मुलांकडनं काढून घेत होता, पण कोरोनाने असा धडा शिकवला की आज प्रत्येकाच्या मुलाच्या हातामध्ये मोबाईल आहे आणि त्याच्यामुळे कुठेतरी युवा पिढी, मुलं असतील मुली असतील, ते कुठेतरी भरकटत आहे. तर याला कुठेतरी आळा बसावा, तर याच्यासाठी मुलांना काय किंवा मुलींना काय संदेश देत आहे की त्यांच्या आज सोशल मीडियाच्या माध्यमातून त्यांच्या इमेजेसचे म्हणा गैरप्रकार त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात केले जातात, त्याच्यातून त्यांना ब्लॅकमेलिंग केलं जातं, तर कुठेतरी मुलींचं पण त्याच्यामध्ये हे त्या ठिकाणी निदर्शनास येतं. तर अशा मुलींसाठी किंवा समाजकारणातील हे जे काय आहे तर त्यांना काय संदेश देतात?
आजकालच्या तरुण पिढीला किंवा मुला मुलींना मी हेच सांगेन.
हा, आजकालच्या तरुण पिढीला किंवा मुला मुलींना मी हे सांगेन की या कॉम्पिटिशनच्या जमान्यामध्ये, म्हणजे आधीचे जे आई वडील होते आमच्या काळचे, त्यांना जो संघर्ष होता त्याच्यापेक्षा तिप्पट चौपट संघर्ष आत्ताच्या आईवडिलांना आहे. आणि त्या सिच्युएशनमध्ये तुमचं हाय एज्युकेशन चांगलं व्हावं किंवा तुमचं तुम्हाला चांगलं लाईफ मिळावं म्हणून जे काही संघर्ष दिवस रात्र आई वडील करतायत दोघं मिळून, तर त्याची कुठेतरी तुम्ही एक बाजू समजून घेऊन त्यांनी दिलेल्या ज्या सोयी आहेत त्याचा गैरवापर न करता त्याच्यातनं बेस्ट काय होऊ शकतं किंवा तुम्ही बेस्ट काय शिकू शकता. आज सोशल मीडिया असू देत किंवा युट्यूब असू दे, याच्यावर इतक्या चांगल्या गोष्टी आहेत की तुम्ही एखादं स्किल तिथून डेव्हलप करू शकता. पण ते मुलांना ते लक्षात येत नाही आणि मुलं चुकीच्या गोष्टींकडे प्रवाहित होत जातात. किंवा मुलांना आजकाल जे सुरू आहे की प्रेम प्रकरणं किंवा ज्या पद्धतीने मुलं व्यसनांच्या आहारी जात आहे किंवा रात्री मी झोपणार नाही, बाहेर फिरणार, या सगळ्या गोष्टींनी हेल्थवर जो काही परिणाम होतो. आज आपण जर यामध्ये एक बघितलं की आपले देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब पंच्याहत्तर वर्षाचे असूनही ज्या पद्धतीने फिट राहून चोवीस तासातले सोळा तास ते काम करताय, दोन तीन तासच ते रेस्ट घेत आहे, पण तरी सुद्धा ते ज्या पद्धतीने देशाला प्रगतीपथावर नेत आहे, तर आज त्यांनी हेल्थवर काम केलं म्हणून ते आज देशावर काम व्यवस्थित करू शकत आहे. तर मला असं वाटतं की आजकालच्या तरुण तरुणींनी या सगळ्या गोष्टींचा विचार करून आपल्या आई वडिलांनी जे आपल्याला एवढ्या संघर्षाने मोठं केलेलं आहे, तर आपण त्याचा विचार करून कुठेतरी त्याचा गैरवापर करून त्यांच्या पैशांचा जो आहे उपयोग केला पाहिजे. आणि आजपासून जर त्यांनी थोडंफार जे आपण म्हणतो की एक इन्व्हेस्टमेंट म्हणा किंवा या सगळ्या गोष्टींच्या बाबतीत थोडं नॉलेज जर घेतलं तर त्यांना पुढे जाऊन त्याचे बेनिफिट्स पण होतील. तर त्यामुळे त्यांनी थोडंसं आई वडिलांचं ऐकावं आणि या सगळ्या गोष्टींचा गैरवापर न करता त्याचा फायदा कसा करून घेता येईल त्याचा उपयोग नक्की करावा.
एक आहे शेवटचं की the Phoenix foundation तुम्ही प्रे- हे घेतलेलं आहे, तर त्याची प्रेरणा कशी तुम्हाला मिळाली?
त्याच्यामध्ये झालं असं की मी एका वाढदिवस करण्यासाठी एका विशेष मुलांच्या शाळेत गेलेले आणि ते दोन तास जेव्हा मी त्या मुलांसोबत घालवले तर मला असं वाटलं की जगामध्ये जो काही आनंद असेल ना तो इथंच. त्या मुलांनी मला दोन तासात जे प्रेम दिलं किंवा ज्या गोष्टी मी त्यांच्याकडनं तिथं शिकले, एवढा आयुष्यामध्ये संघर्ष असताना सुद्धा ते हसत होते आणि ज्या पद्धतीने माझं welcome किंवा ज्या पद्धतीने त्यांना कळत नसताना सुद्धा त्यांनी जो वेळ मला दिला आणि जे सगळ्या गोष्टी केल्या ते बघून मला तिथं थोडंसं जाणवलं की यांच्यासाठी आपण काय करू शकतो. पण त्यावेळेला संस्थेची संकल्पना माझ्या डोक्यात नव्हती. आणि त्याच्यानंतर काही कॅन्सरचे पेशंट्स मला भेटले की ज्यांना मी त्यांची ती लाईन लावून दिली की बा कुठे जायचंय, काय करायचंय ते सगळं. आणि तेव्हा माझ्या लक्षात आलं की कॅन्सरचा अवेअरनेस एवढा होऊन सुद्धा लोकांना अजूनही ते कळत नाही की मी या टेस्ट का केल्या पाहिजे किंवा महिलांना ते कळत नाही.
तर ती एक गोष्ट झाली. आणि रोजगार, आम्ही काही महिलांना जेव्हा रोजगार आणि व्यवसायासाठी प्रेरित केलं त्यावेळेला या सगळ्या गोष्टींना एकत्र आपण कसं लोकांसमोर आणू शकतो आणि याला जर लोकांमध्ये आणायचंय तर याला काहीतरी एक मूर्तिमंत जागा आपण निर्माण केली पाहिजे. म्हणून मी ठरवलं की याला एक संस्थेचं आपण रूप देऊ आणि म्हणून मी ही संस्था चालू करण्याची मला प्रेरणा मिळाली.